राज्यात मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अक्षरशः पावसानं धुमाकूळ घातलाय. भाजपचे नेते आणि आमदार Suresh Dhas यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी केली. आपल्यासोबत आमदार Suresh Dhas आहेत. फक्त आष्टीच नाही, तुम्ही आष्टीचा उल्लेख केला, पण फक्त आष्टीच नाही तर धाराशिव, लातूर, सोलापूर हा सगळा पट्टा अक्षरशः झोडपलाय पावसानं. नुकसान तात्पुरतं नाहीये, जमिनी देखील ओरबाडून गेल्यात, कारण कसदार जमीन लगेच काही एक दिवसात ती भरून येणार नाही, एका वर्षात ती भरून येणार नाही. काय नेमकं मुख्यमंत्र्यांना मागणी?
माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी एवढ्यासाठी भेटलोय आज, खरडून गेलेल्या जमिनी, ज्या जमिनी नुसत्या खरडून नाही गेल्या, काही ठिकाणी क्षेत्र वाहून गेले, म्हणजे ते क्षेत्रच राहिलेलं नाही. 30-30 फुटापर्यंत बांधलेल्या विहिरी कन्स्ट्रक्शनसह वाहून गेल्यात. म्हणजे काही नदीच्या पात्राच्या शेजारी जी काळी जमीन आहे ती अक्षरशः 3-3 परस ही वाहून गेलेली आहे. ते क्षेत्र तयार करायला शेतकऱ्यांना प्रचंड खर्च त्या ठिकाणी येणार आहे. आणि मदत व पुनर्वसनाचे सध्याचे जे निकष आहेत त्या निकषामधली मदत म्हणली तर ती अतिशय तुटपुंजी आहे. त्याऐवजी केंद्र सरकारचे जे मनरेगाच्या अंतर्गत काही 266 बाबी मान्य आहेत, त्यातली एक क्रमांक 59ची एक बाब आहे वेस्टलँड डेव्हलपमेंटच्या बाबतीतली, तिचा आधार घेऊन राज्य सरकारने किमान 5 लाख हेक्टरी ते 10 लाख रुपये हेक्टरी त्या ठिकाणी मंजूर करून शेतकऱ्याला जर दिले तर ह्या जमिनी ज्या आहेत त्या काय आत्ता लगेच तातडीने जागेवर बसतील असं नाही आहे. हे काम करायला कदाचित मार्च, एप्रिल आणि मे असे महिने उजाडणार आहेत. बुजलेल्या विहिरी जे आहेत त्यांना एकतर 3 लाख रुपये दुरुस्तीला दिले पाहिजेत प्रतिविहीर, किंवा त्या शेतकऱ्याला जिओ टॅगची अट कॅन्सल करून नवीन 5 लाखाची एक विहीर त्या ठिकाणी दिली पाहिजे. जलसंधारणाच्या आणि इरिगेशनच्या बंधाऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मध्यम लघु प्रकल्पाचं, मध्यम प्रकल्पाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. रिव्हर बँक कट होऊन जे आउटफ्लँकिंग झाले त्याच्यामुळं सुद्धा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. ज्या सार्वजनिक बाबी आहेत, अनेक स्मशानभूमी वाहून गेल्या, ट्रान्सफॉर्मर वाहून गेले, शाळा खोल्या वाहून गेल्यात, अंगणवाडी खोली वाहून गेल्या, या <clears throat> सगळ्यांच्या बाबतीमध्ये <clears throat> तातडीने निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना केली. मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आम्ही लवकरात लवकर, कारण अजूनही पंचनामे चालू आहे आणि कदाचित काही ठिकाणी अजून 5-6 दिवस पंचनामा करायला सुद्धा सरकारी यंत्रणेला जाता येत नाही याची मला कल्पना आहे. या आठवड्याभरात पंचनामे लवकरात लवकर समोर येऊन ह्याच्या बाबतीतला निर्णय आम्ही करतो असं मुख्यमंत्री महोदयाने उद्याच्या कॅबिनेटमध्ये काही तातडीचे निर्णयसुद्धा ते घेणार आहे.
अण्णा, दसरा दिवाळी सण समोर आहे, अगदी वर्षाचा सण असतो. आत्ता जी परिस्थिती आहे, अगदी माझा सहकारी विलास देखील ग्राउंडवर फिरतोय, घरात खायला अन्न राहिलेलं नाहीये, हातातोंडाशी आलेलं पीक देखील गेलंय. तुम्ही जे आकडे सांगितले 5 लाख, हे ठीक आहे, हे होत राहील. आत्ता तातडीची आर्थिक मदत काही म्हणून ही करता येईल का, किंवा तशा पद्धतीनं सरकारची तयारी दिसते का?
हे बघा, काही जे आत्ता शासन निर्णय आहे त्याला राज्य सरकारकडे येण्याची गरज नाही. विलास बडे साहेबांचं मी शेतामधला सुद्धा फोटो त्या ठिकाणी पाहिला, ते ग्राउंडवरती आहे, मी सुद्धा ग्राउंडवरती आहे. आजच्या दिवशी फक्त हे तातडीने निर्णय घ्यावे म्हणून मुख्यमंत्र्यांना विनंती करायला आलोय. मी आता लगेच परत माझ्या मतदारसंघात जातोय. परंतु 15 दिवसाचं धान्य ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय अशा कुटुंबांना 15 दिवसाचं धान्य हे तहसील स्तरावरतीच आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. कपडे लत्ते कोणाचे जर भिजले वगैरे तर त्याला सुद्धा 5,000 रुपयापर्यंतची किंवा 1 किंवा 2 दिवस त्याला घरातून शिफ्टिंग करून दुसरीकडे राहावं लागलं तर ती सुद्धा मदत जी आहे ते आपण खालच्या स्तरावरतीच देऊ शकतो. आता ही अत्यंत तोकडी मदत आहे हे मी मान्य करतो, परंतु छोट्या माणसाला, गरिबाला तेवढी सुद्धा मदत जास्तीची असते. ती मदत आपण त्याला राज्य सरकारकडं वगैरे अगदी कलेक्टरकडं सुद्धा यायची गरज नाही. मृत्यू जर कोणाचा झाला तर त्याला 4 लाख रुपयापर्यंतची मदत जी आहे ते मायनस ट्रेझरीतून सुद्धा आपल्याला देता येते. त्याच्यानंतर जनावरं जी गेलेली आहे, आता याच्यामध्ये काही वेळा काय होतंय की वाहून गेलेले जनावरांची संख्या जास्त आहे. त्या जनावरांना 40,000 मोठ्या जनावराला आणि छोट्या जनावराला त्याच्यापेक्षा निम्मी रक्कम ही द्यायला राज्य सरकारकडे येण्याची गरज पडत नाही.
एक शेवटचा प्रश्न, जसं आत्ता तुम्ही म्हणलात की राज्याची आर्थिक परिस्थिती तेवढी मजबूत आहे का या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करण्याची, आणि दुसरं केंद्राकडे देखील याचा काही पाठपुरावा करावा लागेल कारण ज्या पद्धतीने नुकसान झाले, लाखोंच्या संख्येने नुकसान आहे.
हे बघा, SDRF NDRFचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सप्रमाणे 65 mmच्या वरती पाऊस पडलं की ते मंडळ आणि ते जे आहे ते लगेच मदतीस पात्र होतं. आता याच्यामध्ये नॉर्म्सच्या बाहेर ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि राज्य सरकारची आर्थिक स्थिती अशा वेळी राज्य सरकार ते पाहत नसतं. कुठल्याही माध्यमातनं तो पैसा उपलब्ध करून शेतकऱ्यांना आणि आपत्तीग्रस्तांना तो पैसा देत असतं. 100% शासन त्या बाबतीमध्ये पैसे देईल आणि केंद्राचे NDRF प्रमाणे ते पैसे जेवढे त्याच्यामध्ये नुकसान झालं ते NDRFच्या नॉर्म्सप्रमाणे आपल्याकडं पैसे जमा होत असतात.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज नाही असं वाटतंय.
ओला दुष्काळ फक्त नुसता मोकार जाहीर करून उपयोग नाही, आता अंमलबजावणी महत्त्वाची आहे. फक्त हे स्टेटमेंट करायला बरं वाटतं, हे असं जाहीर करा आणि ते तमकं करा, ते करण्याची गरज नाही. आता ज्या बाबी घडलेल्या आहेत त्या बाबीला तातडीने निर्णय घेऊन लोकांना रिलीफ देण्याची गरज आहे. काही घोषणा होण्याची गरज आहे, म्हणजे खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीत, बुजलेल्या विहिरीच्या बाबतीत, तर त्या घोषणा जरी झाल्या, कारण खरडून गेलेल्या जमिनी लगेच नीट होत नाहीत, त्याला कुठल्या तरी मध्यम प्रकल्पातला गाळ उपसून आणावा लागतो 5 ते 7 किलोमीटरवरून, तो त्या जमिनीमध्ये टाकावा लागतो, तेव्हा ती जमीन आता परत तयार होणार आहे. आणि आत्ता सद्यस्थितीला आम्ही काही जे मेकॅनिकल डिपार्टमेंटचे सुद्धा मशिनरी आणलेली आहे, ती मशिनरीसुद्धा चालू शकत नाही आहे, अशी वस्तुस्थिती आहे खाली काम करण्यामध्ये.
खूप खूप धन्यवाद. एकंदरीत बघितलं तर अशा वेळी राज्य सरकार तिजोरीची किंवा कुठलीही चिंता करत नाही, तर त्या शेतकऱ्याला शक्य त्या पातळीवर मदत करण्याचाच विश्वास यावेळी भाजप नेते आणि आमदार Suresh Dhas यांनी व्यक्त केला आहे. संदीप सर, राहुल झोरी, न्यूज 18 लोकमत, मुंबई.